जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
देशासह राज्यभरातील दिव्यांगांना सन्मानानं जीवन व्यतीत करता यावं यासाठी केंद्र सरकार व राज्य शासनाकडून दिव्यांगांसाठी कल्याणकारी योजना राबवल्या जातात. या योजनांच्या माध्यमातून दिव्यांग, घटस्फोटित, विधवा, परित्यक्त्या महिला, बहुविकलांगांना विविध योजनांच्या माध्यमातून अर्थसहाय्य केलं जातं. यामध्ये दिव्यांग कल्याण तसेच क्रीडा धोरणासाठी अंदाजपत्रकामध्ये पाच टक्के निधी राखीव ठेवला जातो. तर दिव्यांग विवाहासाठी एक लाख रुपये, घटस्फोटित परित्यक्ता विधवा महिलांना तसेच त्यांच्या मुलांसाठी विविध कल्याणकारी योजना राबवल्या जातात. या माध्यमातून दिव्यांगांना दरमहा पेन्शन दिली जाते. मात्र लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता असल्यानं अर्थसहाय्य योजनेअंतर्गत दिली जाणारी पेन्शन गेल्या दोन महिन्यांपासून थांबविण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. महापालिकेच्या समाज कल्याण विभागाकडून हे अर्थसहाय्य रोखण्यात आलं असून यामुळे सुमारे सहाशे पन्नास दिव्यांगांना दोन महिन्यांपासून पेन्शन मिळत नसल्यानं त्यांना आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागतंय. अठरा वर्षावरील सर्वच दिव्यांगांना दरमहा तीन हजार रुपये आर्थिक मदत त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येते. डिसेंबर महिन्यामध्ये दिव्यांगांच्या पालकांना त्यांच्या दिव्यांगत्वाचा दाखला महापालिकेच्या समाज कल्याण विभागाकडे जमा करावा लागतो. यानुसार जानेवारी ते डिसेंबर या बारा महिन्यांच्या कालावधीत मासिक अर्थसहाय्य दिव्यांगांच्या बँक खात्यामध्ये जमा होत असते. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये नाशिकमधून दोन हजार पाचशे साठ दिव्यांगांना अर्थसहाय्याचा लाभ देण्यात आलाय. डिसेंबर महिन्यामध्ये समाज कल्याण विभागाकडून दिव्यांगांच्या पालकांना सूचनापत्र काढून ह्यातीचा दाखला मागविण्यात आला नाही. दिव्यांगांच्या ज्या पालकांना याबाबत माहिती होती त्यांनी हा दाखला जमा केला. मात्र ज्या दिव्यांगांचे पालक यापासून अनभिज्ञ होते त्यातील अनेकांनी विलंबाने दाखले जमा केले, तर कित्येकांचे दाखले जमा करणं राहून गेलं. यामुळे गेल्या चार महिन्यांपासून सहाशे पन्नास दिव्यांगांच्या बँक खात्यावर अर्थसहाय्य जमा झालेलं नाहीये. लोकसभा निवडणुका असल्यानं आचारसंहिता लागू आहे, यामुळे अर्थसहाय्य खात्यात जमा झालं नसल्याचं उत्तर कर्मचारी वर्गाकडून दिलं जात असल्याचा आरोप दिव्यांगांच्या पालकांकडून केला जातोय. तर आचारसंहिता आणि अनुदान योजनेचा काहीही संबंध नसताना कर्मचाऱ्यांकडून अशी उत्तरं का दिली जातात, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालाय. तर दिव्यांगांना तातडीने अर्थसहाय्य देण्यात यावं अशी मागणी आता केली जातीये. Bureau report, D N A Nashik news, Nashik.